राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या रिक्त जागा मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं अनेक अडचणींना तोंड द्यावं लागते. मात्र आता ही समस्या दूर होणार आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या रिक्त जागांचा बॅकलॉग भरतीद्वारे येत्या 100 दिवसात पूर्ण करा, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलेत. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर प्रशासन गतिमान केलंय. प्रत्येक विभागाला 100 दिवसांचा कार्यक्रम देण्यात आलाय. तसंच 7 कलमी स्वतंत्र कार्यक्रमही राबवला जातोय. आज मुख्यमंत्री फडणवीस यांनी महिला बालविकास विभागाची बैठक घेतली. यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांची नवीन भरती 100 दिवसात करावी अशी सूचना केली आहे. याचबरोबर नवीन भरतीसाठी किमान 12वी परीक्षा उत्तीर्ण ही अट ठेवण्यात आली आहे. ऑगस्ट 2022 पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस किमान 10वी उत्तीर्ण आहेत त्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार अंगणवाडी सेविकापदी बढती देण्यात येणार आहे. त्यामुळे रिक्त होणाऱ्या मदतनीसांच्या जागाही जाहिरातीद्वारे भरल्या जाणार आहेत. अंगणवाडी भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा द्यावी लागणार नाही, तर गुणांकनांच्या आधारे ही भरती केली जाणार आहे.